अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वयंभक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यवान आहेस की आज हा संदेश तू ऐकत आहेस. तर हा सुंदर संदेश शेवटपर्यंत मन लावून स्थिर चित्ताने ऐकून तर बघ. तुझ्या आयुष्यातील तुझ्या मागे लागलेली सर्व पनवती निघून जाईल. स्वामी म्हणतात, बाळा कधीही स्वतःला एकटे समजू नका. कधीही असे समजू नका की मलाच फक्त दुःख आहे. गुलाबालाही काटे आहेत हे कधीच विसरू नका. तुमच्या प्रत्येक सुख दुःखात स्वामी आहेत हे कधीच विसरू नका. आपल्या स्वामींना नेहमी सांगा, स्वामी तुम्ही सोबत आहात म्हणून कुठल्याही संकटांना सामोरे जाण्याची ताकद माझ्यामध्ये दुप्पट होते. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात तुला एकटे राहावे लागले तरी चालेल, पण तुला जिथे किंमत नाही तिथे कधीही थांबायचे नाही, हेच लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा खरं आणि स्पष्ट बोलणारे लोकांचे बोलणे कडू जरूर असते, पण अशी लोकं कोणासोबत कधीही धोकेबाजी करत नाहीत. म्हणून वेळीच माणसांना ओळखायला शिका. जो आपल्यासोबत आपल्या सुखदुःखात नेहमी असतो, जो आपल्यासाठी रडला, जो आपल्या दुःखाच्या वेळी आपली साथ त्याने कधी सोडली नाही, आपल्या वाईट काळात ज्याने आपल्याला मदत केली, आपल्याबरोबर उभा राहिला, आपल्याला साथ दिली, अशा लोकांना त्यांच्या वाईट वेळेत मदत करा, त्यांना साथ द्या, त्यांना कधीही एकटे सोडू नका. स्वामी म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे आणि ते म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं, दुसऱ्यांना सुखी झालेलं पाहण्याची ताकद जर तुमच्या मनात असली तर तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा धनाने नाही तर मनाने सुंदर व्हा, कारण तुमचं मन सुंदर असेल तर तुम्हाला हे सर्व जग सुंदर वाटेल. स्वामी म्हणतात, संकटे तर येतच राहतात, त्यातून कोणाचीही सुटका नाही, म्हणून खचून न जाता प्रत्येक संकटाला धीराने जिद्दीने सामोरे जा.
ते तुझी साथ सोडू दे, ते तुला एकटे पाडू दे, तुझ्यावर हसू दे, तुझ्या जीवाभावाची माणसंसुद्धा तुला एकटी पाडू दे, पण तू हतबल व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही. क्षणभर तुला वाटेलही की आता सर्व संपले आहे, तेव्हा बाळा एक लक्षात ठेव, जेव्हा सर्व आशा अपेक्षा आपलेपणा संपतो ना, तिथूनच या तुझ्या ब्रह्मांड नायकाचा खेळ सुरू होतो. हे नेहमी लक्षात ठेव बाळा. तू कसलीही अपेक्षा न करता तुझ्या सेवेशी, भक्तीशी, तुझ्या आयुष्याशी प्रामाणिक राहा. शेवटी अनंताकडून अनंतापर्यंत नेणारे फक्त तेच आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा की निस्वार्थ प्रेम फक्त दोनच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे आपल्या आईच्या पदरात आणि आपल्या स्वामींच्या चरणात. म्हणून स्वामींची भक्ती, स्वामींचे नामस्मरण कधीही यामध्ये खंड पडू देऊ नका. स्वामी म्हणतात, प्रत्येक हृदयामध्ये थोडे दुःख असतेच. फरक इतकाच असतो की काही जण आपल्या डोळ्यातील दुःख अश्रूमध्ये लपवतात, तर काही आपल्या हशामध्ये लपवतात. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी कधी होत नसते. म्हणूनच सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. एकदा करून तर पहा बाळा. न कळत तुझ्यासमोर असा क्षण येईल याची तू ज्याची तू अपेक्षा सोडली होतीस, ते सर्व खरे होईल. फक्त विश्वास ठेव आणि योग्य वेळेची वाट बघ. तयार राहा. आजपर्यंतच्या तुझ्या कष्टाच्या, संघर्षाच्या, आजपर्यंत तुझ्या भोगलेल्या दुःखांचा शेवट आता जवळ आला आहे असे समज. तू ज्याची अपेक्षाही केली नसशील एवढे तुझ्या एवढे तुला आता दुप्पट मिळणार आहे. स्वामी म्हणतात, मातीचा दिवासुद्धा रात्रभर अंधाराशी रडतो, मग तू तर स्वामींचा भक्त आहेस ना, मग अडचणींना घाबरतो कशाला? स्वामी म्हणतात, बाळा, तुला हवे तसे घडत नसेल तर परमेश्वराचे आभार मान, कारण तुझ्या नाही तर त्यांच्या पद्धतीने ते घडत आहे. म्हणजेच तुझ्या जीवनाला आकार निश्चित मिळणार, कारण माठाला किंमत तेव्हाच येते जेव्हा कुंभार त्याला घडवतो. म्हणून हे सर्व स्वामींची इच्छा, स्वामींची कृपा आहे असे नेहमी समजून आपले आयुष्य, आपल्या प्रवासाची वाट आनंदाने चालत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.